आदरणीय जयंतरावजी पाटील आपल्याशी संवाद साधतील.
गोवा राज्याचे मुख्यमंत्री आणि आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आत्ताच झाला, ते आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत साहेब, मगाशी जे या ठिकाणी उपस्थित होते, काही पुढच्या बैठकीसाठी ज्यांना जावं लागलं ते या गोवा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक हरिलाल मेनन. आजचा जो पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाला त्याची निवड करण्याचे संपूर्ण अधिकार आणि जबाबदारी ज्यांच्यावर होती ते आदरणीय डॉक्टर सदानंद मोरे साहेब. या कार्यक्रमासाठी जीवनगौरव पुरस्कार ज्यांना आपण दिला आणि आत्ताच ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं ते डॉक्टर रमेश वरखेडेजी. या कार्यक्रमासाठी आम्हाला बरीच सहकार्य आणि मदत ज्यांनी केली त्या डीन प्राध्यापक अनुराधा वागळे आणि डॉक्टर विनायक बापट साहेब. या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या या कला अकॅदमीचे प्रमुख प्राध्यापक प्रदीप पाटील सर, या ठिकाणी उपस्थित असणारे आर डी सावंत साहेब, माननीय प्रतीक पाटील, देवराज पाटील, या अकादमीचे जे सदस्य आहेत वसंतराव पाटील शिराळा, भिलवडीचे सुभाष कवडे, कवठे महांकाळच्या मनीषा पाटील, लातूरचे अनंत कदम, पंढरपूरचे डॉक्टर वामन जाधव, सांगोल्याचे प्राध्यापक सुमित साळुंखे, पुण्याचे कृष्णा डिंबळे, नांदेडचे PANDURANG PUTHEWAD, बेळगावचे प्राध्यापक अशोक अशोक अलगोंडी, कणकवलीचे निकेत पावसकर, सुनील चव्हाण, सतीश पाटील, विश्वनाथ पाटसुते, त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठाचे मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर नंदकुमार मोरे, नांदेडचे वामन तेलंग साहेब, कणकवलीच्या कवयित्री सरिताताई पवार, सोलापूरचे प्राध्यापक बालाजी शिंदे आणि ज्यांना पुरस्कार मिळाला आहे ते सर्वच मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाचे खरे संयोजक डॉक्टर हेमंत अय्या आणि गोवा विद्यापीठाचे सर्व या ठिकाणचे प्राध्यापक, सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि बंधू भगिनींनो, राजारामबापू पाटील ललित कला अकादमी महाराष्ट्र राज्य या संस्थेने गोवा विद्यापीठ शणै गोंयबाब भाषा आणि साहित्य महाशाळा मराठी अध्ययन शाखा यांच्या संयुक्तपणाने आजचा लोकनेते राजारामबापू पाटील राष्ट्रीय ललित कला सन्मान दोन हजार पंचवीस पुरस्कार आयोजित करण्यात आलेला आहे. मला विशेष आनंद आम्हा सर्वांना आहे की गोव्याचे अतिशय तरुण, तडफदार आणि कर्तबगार मुख्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर प्रमोद सावंत साहेब यांनी या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे म्हणून येण्याचं त्यांना विनंती केल्यावर तात्काळ ज्यांनी कबूल केलं त्याबद्दल पहिल्यांदाच त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्राच्या प्रती, विशेषतः कोल्हापूरच्या, सांगलीच्या प्रती त्यांची असणारी आस्था ही आम्हा सर्वांना त्याची जाणीव आहे. समारंभाचं प्रयोजन माझ्या आधी सर्वांनीच सांगितलेलं आहे. स्वर्गीय राजाराम बापूंचं कार्य आणि त्यानंतर त्याच विचारानं पावलावर पाऊल ठेवून पुढच्या पिढीनं जावं हा या समारंभाचा, कार्यक्रमाचा हेतू असतो. आणि समाजातल्या साहित्यिकांना अधिक प्रोत्साहन देणं आणि मराठी साहित्य यावर्षी तर मराठीला अभिजात दर्जा केंद्र सरकारने, नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने पुढाकार घेऊन दिलेला आहे आणि म्हणून अभिजात साहित्याचा, अभिजात भाषेचा दर्जा ज्या मराठीला मिळाला आहे तशी मराठी ही फार प्राचीन भाषा. मराठीतलं वाङ्मयही आपणा सर्वांना माहिती आहे, साहित्यांचं, संतांचं साहित्यही आपणा सर्वांना माहिती आहे. एवढा प्रदीर्घ मराठी भाषेचा प्रवास असताना मराठी भाषिक अनेक वर्ष हा अभिजात दर्जा मिळाला पाहिजे म्हणून आग्रह करत होते. मागच्या वर्षी तो पुरस्कार मराठी भाषेचा, अभिजात भाषेचा दर्जा हा मराठी भाषेला मिळाला आणि म्हणून यावर्षी पुरस्कार देत असताना मराठी वाङ्मयात मराठीमध्ये ज्यांनी जास्त आग्रहानं आपली भूमिका बजावलेली आहे, प्रभावी भूमिका बजावलेली आहे, अशा सर्वांना यावर्षीचा पुरस्कार देण्याचं काम झालं. आज या ठिकाणी डॉक्टर रमेश वरखडे साहेबांनी जीवन गौरव सन्मान पुरस्कार स्वीकारला, त्यांचंही आभार, कारण इतक्या लांब येऊन त्यांनी हा पुरस्कार स्वीकारला.
नाटककार, प्रसिद्ध नाटककार अभिराम भडकमकर साहेब असतील, मीनाक्षीताई पाटील असतील किंवा तुकाराम रोंगटे सर असतील, या सर्वांनी विशेष त्यांच्या जीवनात ज्याचा उल्लेख मागाशी झाला, मी पुन्हा पुनरावृत्ती करत नाही, त्या सर्वांचंच आभार मानले पाहिजेत. आणि लेखन, ललित लेखनात आणि साहित्याच्या प्रसाराकरता प्रकाश जडेंना पुरस्कार देण्यात आला. आणि विशेष म्हणजे अनिल सामंतांनी मराठी भाषेच्या प्रसारासाठी जे काम केलं ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार विजेते आहेत. त्यामुळं त्यांचं खरंच कौतुक या व्यासपीठावर झालं, याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. मी अपेक्षा करतो की या सर्व कार्यक्रमाला तुम्हा सर्वांच्या मनात देखील हा कार्यक्रम अधिक भावेल अशी अपेक्षा आहे. या एकाच व्यासपीठावर अनेक मान्यवर आले. त्याचबरोबर डॉक्टर विनायक बापट आणि समारंभ समितीचे समन्वयक डॉक्टर हेमंत अय्या यांनी आम्हाला बरीच मदत केली. मला हे कळलं नाही की हेमंत बापट सतत का सांगत होते की मी पुण्याचा नाही आहे. <laughs> त्याचा गूढ या कार्यक्रमानंतर मी त्यांच्याकडून काढेन. परंतु मी पुण्याचा, पुण्याची माणसं फार चांगली असतात. पुण्यात <laughs> डोळ्याचा रंग कसाही असला तरी पुणेकर फार आपुलकीने वागतात, यात काही शंका नाही. पण बापट सरांनी देखील आम्हाला बरीच मदत केली, त्या सर्वांचंच मी आभार मानतो. खरं म्हणजे आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांच्या जास्त वेळ घेणं योग्य नाही, पण मला मी तीन एक वर्षापूर्वी गोव्यात आलो होतो. तीन वर्षाच्या नंतर आजचं गोवा बघितलं तर प्रचंड बदल गोव्यात झालेला आहे. आणि इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या रस्त्यांच्या दृष्टीनं, बाकीच्या सगळ्या नियोजनाच्या दृष्टीनं आमूलाग्र बदल या गोव्यात झालेला आम्हा सगळ्यांना जाणवतो. इथं भारतात कुठं कदाचित नसेल, परंतु वेस्ट पासून एनर्जी तयार करण्याचा प्रयत्न, रस्त्यावर हायवेवरचा कचरा देखील गोळा करण्याचं औचित्य इथलं सरकार दाखवतं. देशामध्ये हायवेवर हायवेला कोणीच मालक नसतो, तो सरकारच्याच मालकीचा आहे असं आम्ही समजतो. घरातला कचरा काढायला आळस करणारी लोकं हायवेवर पर्यंत जाऊन स्वच्छता करतात आणि त्याची सगळ्याचं एकत्रित सेंटर हे एकत्रित करून त्याच्यापासून सेग्रिगेट करून एनर्जी करतात. ई वेस्टचा देखील वेगळा प्रकल्प आहे. या गोव्यामध्ये जे काही आदर्श आणि योग्य आहे ते करण्याचा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्याकडून होतोय, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. आणि असे डॉक्टर प्रमोद सामंतसाहेब या सावंतसाहेब या कार्यक्रमाला आले, त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांना निमंत्रण दिल्यावर काही क्षणात त्यांनी होकार दिला आणि आजची तारीख दिली आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी या कार्यक्रमाला आल्याबद्दल आणि सर्वांना पुरस्कार दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
Audio Jungle.